गाववाले आहे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहे कुंडलच्या मंदिरात. आपल्या गणपती बाप्पाला वंदन करून आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. चला मंदिरात जाऊया. बघा कुंडलचा गणपती बाप्पा. पण बघा सुंदर नंदी आहे. नाव काय भावा? पहिलं तुझं नाव सांग.
बैलाचं नाव पिस्टन आहे.
हा.
आपण ते घाटावरून आपण भोसले येणार बैल थोडा काही कारणास्तव आजारी पडलाय.
हा.
नाहीतर आपल्या बैलांनी खूप असा म्हणजे घाटावर आणि मुंबईला खूप आझाद वयामध्ये खूप नाव गाजवलेलं आहे. वरपकरांचा पिस्टन, आझाद पिस्टन तुम्हाला माहिती असेल.
हा हा. तर दादा अजून काय सांगू शकतो याच्याबद्दल?
याच्याबद्दल सांगू एवढं कमीच आहे.
हा
आझाद वयात एवढं नाव केलं ना आमचा का सांगा इतका कमी आहे.
हा.
कोणाची पण आम्ही गाडी बिंदोरला मारायची.
बरं, thank you दादा थोडी माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
दादा नाव काय तुमचं? नाव आणि बैलाचं?
समीर भोईर. देवराज.
देवराज. कुठला दादा?
कोंदिवडे.
कोंदिवड्याचा. तर मित्रांनो बघू शकता कोंदिवड्याचा. तर शर्यत जमले का आता आणलाय?
नाही, आता आणलाय त्याला.
अच्छा ठीक आहे. तर दादा तुमची ओळख सांगा.
माझं नाव रवींद्र जगन पाटील.
दादा बैलाचं नाव?
तेजा.
आतापर्यंत किती शर्यती आल्या दादा?
पण गेल्या वर्षी 28 शर्ती मारल्यात.
बिनजोडच्या का?
बिनजोडच्या.
बिनजोडच्या. आणि आता याला पहिला कोण आहे दादा?
आता सरदार म्हणून पायरा चिंचपाडचा.
दादा आहेत कुठले तुम्ही?
तुरमाळा.
कुरमाळा. कुठे आले होते?
पनवेल तुरमाळा.
अच्छा, परवा तुम्हाला. तर दादांचा बैल बघू शकता, फिटनेस वगैरे. दादा काय टाकता खायला तुम्ही?
खायला जो आपला रेग्युलर असतो तोच.
रेग्युलर आहे तोच? अच्छा ठीक आहे.
दाल बड्डा, ते पत्री पेंट, कॅल्शियम असते थोडंफार बैलाला एक्स्ट्रा पद्धतीने. आणि सकाळचं चारणे चालणी असते, परत रात्री परत पवानी असते बैलाला, चालू असते कंटिन्यू.
त्याच्यामुळं तुम्ही मित्रांनो बघू शकता आपला हा नंदी आहे, त्याची हाईट फिटनेस एकदम दादांनी मेंटेन ठेवलेलं आहे. आणि दादा तुम्हाला ऑल the best, तुम्ही असेच शर्ती करत राहा आणि जिंका.
बैल आत्ताशी चौशामध्ये आहे, पण बैल स्पीड जातोय.
हां,
दोन्ही साईड पब्लिक होते, चारी खांदी पब्लिक, चारी खांदी बैल पळतो, दोन्ही खांदी पब्लिक कंटिन्यू, उजवा डावा दोन्ही साईड पळते.
म्हणजे तुम्हाला एकदम भारी लागलाय म्हणजे. अच्छा, तुम्हाला दादा पुढच्या वाटचालीसाठी धन्यवाद. Thank you. तुमचं नाव सांगा पहिले तर. दादा बैल कुठून आणला हा? कारण इथं आणल्यावरती किती शर्ती आल्या? 5 शर्ती आल्या, म्हणजे अजूनपर्यंत शर्यत पडली नाही. बरं, नाव काय बैलाचं? तेजा. तर मित्रांनो बघू शकता हा बैल कराडवरून घेतलाय. तर आता इथंशी आणल्यापासून त्याच्या 5 शर्ती आल्यात, म्हणजे अजून गुलाला त्याचे बैल. तर ठीक आहे दादा, धन्यवाद.
हा, साहिल शेट वडवली.
तुमचं नाव काय आणि बैलाचं नाव काय?
सर्जा.
कुठला बैल आहे?
मुरबाड नांदिवली.
मुरबाडचा. आतापर्यंत किती शर्ती आल्या दादा?
आतापर्यंत म्हणजे आतापर्यंत आता मुंबईमध्ये एक शरद झाले का एक हा घाटावर.
आणि बाकी वरती घाटावरती. दादा, तुम्ही आता याला पायरा कोण आहे?
पायरा इथलाच आहे, कर्जत मधला.
कर्जमधलं आहे. नाव काय त्याचं काय?
कर्जत मधला शिवा म्हणून नाव आहे.
शिवा म्हणून आहे. अच्छा, ठीक आहे. तर बैलाला खायला काय टाकता तुम्ही?
खायला आपला शेंगदाणा पेंट, आपला डाल आणि हे आपलं बैल मिक्स.
अच्छा, त्याच्यामुळे दादा एवढा तुम्ही बैलाची फिटनेस वगैरे एकदम मेंटेन ठेवले. धन्यवाद दादा थोडी माहिती दिल्याबद्दल. नमस्कार दादा, पहिले तर आपलं नाव सांगा.
भावेश म्हात्रे.
दादा, आजचं नियोजन कोणी केलं आहे?
काकांनी गेले.
काकांनी केलं आहे. तर दादा, बऱ्याच दिवसातून बैल बाहेर काढला आपला सोन्याला.
हा, लय दिवसानंतर आज पहिल्याच मैदानाला बैल.
आता पहिरा कोण आहे?
पहिलं ते काकाचंच नियोजन आहे.
काकाचं नियोजन आहे का? अच्छा, म्हणजे बिंदोरला नाव सोडलं आहे. तर धन्यवाद दादा थोडीशी माहिती दिल्याबद्दल.
त्याच्या आजचं नियोजन काय आहे? पैरा कुठला असणार तेजाला? लपून आहे का पैरा? चालेल, धन्यवाद दादा.
कुठले तुम्ही? गौर कामत. तर कुठं शर्यत जमली होती? नाव काय आणि बैलाचे नाव? साई आणि सरदार. गाडी कुठली होती समोरची पार्टी? पानसाची. आणि विजय झाले तुम्ही. तुम्हाला पुढील वाटचाली धन्यवाद मामा. असंच शर्यत जिंकत राहा, असंच पुढे जावा. मित्रांनो, आपण आलो कुंडलच्या अड्ड्यावर, तर आपल्याला दोन रील स्टार भेटले आहेत. तुझं नाव सांग पहिले तर.
आदिती देशमुख.
तुझं सांग.
श्रावणी कदम.
तर तुम्हाला नाद कधीपासून लागला?
लहानपणापासून नाद आहे.
आणि गाव कोणतं तुमचं?
डिक्सल.
डिक्सल. तर मी काय बोलतो, तुम्ही अंजपच्या पाठीवर गेलते, तर तिथे शर्ती बघताना तुमच्याबरोबर काहीतरी घटना घडली, तर त्याच्याबद्दल काहीतरी सांगाल का?
त्याच्याबद्दल शर्ती बघत होतो तर जोडी आली अंगावर. थांब. शर्यत बघायला गेलतो खाली तर जोडी फाकली, जोडी अंगावर आली, लागला पण तरी पण आज कुंडलच्या पाठीत आलोच ना एकच बैलगाडी शर्यत.
बस.
काय टाकशील माहिती?